नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आज आपण जाणून घेणार आहोत की गौतम बुद्धांनी भूतांबद्दल नेमकं काय सांगितलेलं आहे. भूते म्हणजे काय, ते खरोखरच अस्तित्वात असतात का? बुद्धांच्या शिकवणीत याबद्दल काय नमूद केलं गेलेलं आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी तुमचं भूतांबद्दलचं संपूर्ण दृष्टिकोनच बदलून जाईल. बुद्ध धर्मामध्ये भूत याला काय म्हटलं जातं तर पेत किंवा प्रेत असं म्हटलं जातं. ही अशी अस्तित्व असतात की जी मरणानंतर प्रेत लोकात जन्म घेतात. हे मनुष्यच असतात आणि हे मरणानंतर प्रेत लोकांमध्ये जन्म घेत असतात. ही माणसं असतात ज्यांनी आपल्या जीवनात फार मोठं लोभ, द्वेष आणि मोह केलं. ज्या माणसांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये लोभ, द्वेष, क्रोध आणि मोह केलं त्यांना ह्या प्रेत योनीमध्ये, भूत योनीमध्ये जन्म होतो. अशा लोकांना मृत्यूनंतर शांती मिळत नाही आणि ते प्रेत योनीत जन्म घेतात. जे लोक खूप जास्ती लोभी, क्रोधी, द्वेष असते त्या ज्यांच्यामध्ये, त्या लोकांना मृत्यूनंतर कधीही शांती मिळत नाही आणि ते लोक मृत्यूनंतर प्रेत योनीत जन्म घेत असतात. बुद्धकालीन अनेक सुत्तांमध्ये अशा प्रेतांच्या गोष्टी येतात. त्यांना पेटवत्तू किंवा पेटावत्थू ग्रंथात सविस्तर वर्णन आहे आणि अशा प्रेतांच्या गोष्टी जे आहेत ते पेटवत्तू किंवा पेटावत्तू ग्रंथामध्ये त्यांच्या सविस्तरपणे उल्लेख केलं गेलेला आहे, वर्णन केलं गेलं आहे. तर भूते का बरं होतात? मनुष्यच असतात, भूत जे असतात ते मनुष्यच असतात आणि ते भूत का बरं होतात? तर बुद्ध म्हणतात की भूते कुठल्याही अज्ञात शक्तीने निर्माण होत नाही.
कुठलीही अज्ञात शक्ती अशी नाही की ज्याच्यामुळे हे भूत निर्माण होत असतात, अशी कुठलीही शक्ती नाही. तर मग ते काय आहे की ज्याच्यामुळे हे भूत निर्माण होतात, हे भूत होतात? तर ती आपलीच कर्म असतात जी आपल्याला अशा योनीमध्ये फेकतात. आपण जी कर्म करतो त्या कर्मामुळेच आपल्याला अशा योनीमध्ये फेकल्या जाते. अन्यथा कुठलीही अशी अज्ञात शक्ती नाही की ज्याच्यामुळे आपलं जन्म प्रेत योनीमध्ये होणार. जसं की एखादा व्यक्ती खूप स्वार्थी असतो, तो मृत्यूनंतर भूत स्वरूपात दिसू शकतो. एखादा व्यक्ती खूप स्वार्थी असेल, कुणाचीही मदत करत नसेल, कुणालाही दान देत नसेल, कुणाचंही मन दुखावत असेल, दया करुणा प्रेम त्याच्या मनामध्ये नसेल, तर असा व्यक्ती भूताच्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसू शकतो. जे व्यक्ती अन्न, पाणी किंवा धन दुसऱ्यांशी शेअर करत नाही, दुसऱ्यांना दान देत नाही, ते सुद्धा प्रेत लोकात जन्म घेतात. असे व्यक्ती ज्यांच्याजवळ भरपूर संपत्ती असते, भरपूर धन असते, तरीसुद्धा त्यांच्याजवळ एवढं सगळं असल्यानंतर सुद्धा मनापासून किंवा मन नसेल तरीसुद्धा अन्न, पाणी किंवा धन दुसऱ्यांना दान करत नाही, ते सुद्धा प्रेतलोकात जन्म घेत असतात. भूते नेहमीच तहानलेले, उपाशी आणि दुखी असतात. जे भूत असतात ते नेहमीच तहानलेले, उपाशी आणि दुखी असतात. यामागे त्यांच्या संचित कर्माचं मोठं कारण असतो. तर ते का बरं तहानलेले, उपाशी आणि दुखी असतात? कारण ते आपल्या जीवनामध्ये, आपल्या आधीच्या जीवनामध्ये कधीही त्यांनी पुण्यकर्म केलेले नसते आणि त्यांनी अन्नाचं किंवा पाण्याचं किंवा कुठल्याही गोष्टीचं दान दिलेलं नसते, त्यामुळे ते तहानलेले, उपाशी आणि दुखी असतात. यामागे त्यांच्या संचित कर्माचं खूप मोठं कारण असतं, असं भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. तर आता आपण एका कथाद्वारे ही गोष्ट सविस्तरपणे चांगल्याने समजून घेऊयात. एका गावात दोन भाऊ राहत होते. एक गाव होता, छोटंसंच गाव होता. त्या गावामध्ये दोन भाऊ राहत होते. एक भाऊ खूप दानीपुणी होता, तो नेहमी दान करत असायचा आणि एक जो होता तो खूप कंजूस होता, कधीही कुणालाही काहीही दान करायचा नाही. मरणानंतर जो कंजूस भाऊ होता तो प्रेत योनीत गेला. जेव्हा त्या कंजूस भावाची मृत्यू झाली तर मेल्यानंतर तो कुठे गेला तर प्रेत योनीमध्ये तो गेला. काही वर्षांनी तो आपल्या भावाला दिसला. जो भाऊ त्याच्या दानपुण्य करायचा त्या भावाला हा कंजूस भाऊ दिसला. तो रडत होता.
अंगाने काळा सावळा होता आणि दिसायला खूप कृश आणि पाणी पाणी करत होता, पाण्यासाठी तडपत होता. त्याच्या भावाने भिक्षूंना अन्नदान केलं, पाण्याचं दान दिलं आणि त्याच्या श्राद्ध केल्यावर त्या प्रेताला शांतता मिळाली. तर अशा प्रकारे जो कोणी दान करतो तो नेहमी सुखी समाधानी राहतो आणि जो कुठल्याही गोष्टीचं दान करत नाही तो अशा प्रकारे प्रेत योनीमध्ये जातो, तहानलेला, भुकेला आणि समाधानी नसतो, इकडे तिकडे भटकत असतो. तर पेटावत्थू ग्रंथामध्ये अशा प्रकारे अनेक कथा भगवान बुद्धांनी उल्लेख केले गेलेले आहेत. या ग्रंथात अनेक प्रेतकथा आहेत जिथे भूते बुद्धांना भेटायला येतात आणि आपली आपली कहाणी सांगत असतात. त्यातील एक प्रेत असा सांगतो की मी आयुष्यभर कुणालाच काही दिलं नाही. भगवान बुद्धांना एक प्रेत असं सांगतो की मी माझ्या संपूर्ण आयुष्यभर कुणालाच काही दिलं नाही, म्हणून आज मी उपाशी पोटी इकडे तिकडे भटकतोय. तर भूतांपासून मुक्ती होऊ शकते का? भूतांपासून मुक्ती तर होऊ शकते आणि भूतांपासून मुक्ती कशी करायची? तर बुद्ध म्हणतात की दया, करुणा आणि दान यामार्फत आपण त्या प्रेतांना शांती देऊ शकतो. दया, करुणा आणि दान ह्या तीन गोष्टीच्या माध्यमाने आपण त्या प्रेतांना शांती देऊ शकतो. भूते कधीही आपल्याला त्रास देत नाहीत, ते आपल्याला त्रास देत नाहीत, ते फक्त आपल्या कर्माच्या बंधनात अडकलेले असतात. त्यांनी जे कर्म केलेले असतात त्या कर्माच्या बंधनामध्ये ते अडकलेले असतात. श्राद्ध कर्म, अन्नदान किंवा जलदान हे त्यांचं दुःख कमी करू शकते. ते एवढे दुःखी असतात तर त्यांचे दुःख कमी करण्यासाठी आपण श्राद्ध कर्म, अन्नदान किंवा जलदान करू शकतो. हे केल्याने त्यांचं दुःख कमी होते. बुद्धांच्या शिकवणीनुसार दान हे सर्वश्रेष्ठ शुद्धकरण आहे. दान केल्याने सगळं काही शुद्धकरण होते, म्हणून बुद्ध सांगतात की दान हे सर्वश्रेष्ठ आहे. आजच्या काळात याचा अर्थ काय आहे? भूतांचा अर्थ आजचा जो काळ आहे ह्या काळामध्ये काय आहे? तर आजच्या काळात आपण भूते म्हणजे केवळ भीतीदायक गोष्ट असं समजतो. आजचा जो काळ आहे ह्या काळामध्ये भूतांना काय समजलं जाते? केवळ एक भीतीदायक गोष्ट अशी समजले जाते. पण बुद्ध सांगतात भूते म्हणजे आपल्या कर्माने निर्माण झालेली अवस्था. भूते म्हणजे काय, तर तो मनुष्यच असतो आणि तो जसे कर्म करतो तर त्याच्या कर्मामुळे तो तशी अवस्था निर्माण करतो. म्हणून बुद्ध म्हणतात की भूत म्हणजे आपल्या कर्माने निर्माण झालेली एक अवस्था असते. आपण जर लोभी, क्रूर किंवा स्वार्थी असू तर ती मानसिक अवस्था आपल्याला अस्वस्थ बनवते. तर ही जी मानसिक अवस्था आपली असते ही आपल्याला अस्वस्थ बनवते. म्हणून आपण लोभी, क्रूर किंवा स्वार्थी असायला नको, ज्याच्यामुळे आपली मानसिक अवस्था जी राहणार ती स्वस्थ राहणार. भूते केवळ शरीरविना जिवंत दुःख आहेत. भूते जे आहेत ते केवळ शरीरविना जिवंत दुःख आहेत, जे आपल्या कर्मामुळे जन्मतात. फक्त आणि फक्त कशामुळे ते भूताच्या प्रेत योनीमध्ये जन्म घेतात, तर आपल्या कर्मामुळेच ते ह्या प्रेत योनीमध्ये जन्म घेत असतात. गौतम बुद्धांनी भूतांबद्दल कधीही अंधश्रद्धा पसरवलेली नाही. त्यांनी कधीही आपल्या जीवनामध्ये अंधश्रद्धा पसरवलेली नाही. तर ते म्हणतात की तुमचं जे कर्म आहे तेच तुम्हाला भूत बनवतं किंवा देवता बनवतं. आपले जे कर्म असतात तेच आपल्याला भूत बनवतं किंवा देवता बनवतात. फक्त आणि फक्त आपल्या कर्मावर अवलंबून असते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये नेहमी दया, करुणा आणि दान राखायला पाहिजे. ह्या तीन गोष्टी आपल्या जीवनामध्ये जर आपण राखलं तर आपण कधीही ह्या भूत योनीमध्ये, प्रेत योनीमध्ये जन्म घेणार नाही. कारण मृत्यूनंतर आपल्यासोबत कधीही आपली संपत्ती, कधीही आपल्यासोबतचे व्यक्ती, आपण ज्यांच्यावर प्रेम करतो किंवा आपण एखाद्या गोष्टीवर अतिशय प्रेम करत असणार तर मृत्यूनंतर ते आपल्यासोबत कधीही येत नाही. मेल्यानंतर आपलं सगळं काही इथेच राहतं. तर मेल्यानंतर आपल्यासोबत काय येते? दया, करुणा आणि दान. ह्या तीन गोष्टी आपलं भविष्य ठरवतात. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये दया, करुणा आणि दान राखलं पाहिजे. आपल्याजवळ कितीही संपत्ती असेल किंवा नसेल तरीही थोड्यापैकी थोडं का नसो आपण दान करायला पाहिजे. आपल्या मनामध्ये दान, करुणा आणि मैत्री भाव सगळ्यांप्रती ठेवायला पाहिजे. मनुष्य जन्माला आलेला आहे तर आज ना उद्या त्याची मृत्यू होणारच आहे. जन्म झालेला आहे तर तो मरण्यासाठी जन्माला आलेला आहे आणि त्याच्याजवळ कितीही करोडोची संपत्ती असेल तरीसुद्धा ती इथेच राहणार आहे. कुणीही आपल्यासोबत घेऊन जात नाही. आपल्यासोबत येते तर काय येते? फक्त आपले कर्म येतात. म्हणून मनुष्याने अकुशल कर्म न करता कुशल कर्माकडे भर दिला पाहिजे आणि आपल्या जीवनामध्ये जेवढं होईल तेवढं कुशल कर्म केलं पाहिजे. लोकांप्रती दया, करुणा, मैत्री आणि दान करायला पाहिजे. जर तुम्हाला ही माहिती पटली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून तुमचं मत सांगा आणि अशाच बौद्ध शिक्षणांवर आधारित व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साधू साधू साधू. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.